नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कृषिराज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत एक नवीन तणनाशक आलेलं आहे बाजारामध्ये सध्या. हे ग्लायफो फोर्टी वन एस एल हे तणनाशक आहे. याची पॅकिंग आपण जर पाहिली तर एक लिटरचा हा डब्बा आहे आणि याची प्राईस तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये सांगत नाही. तुम्हाला तुमच्या भागामध्ये याची प्राईस किती आहे ते मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आज आपण याच्याविषयी थोडक्यात माहिती पाहूया, जसं की याचं प्रतिपंपासाठी प्रमाण किती घ्यायचं आणि याच्यासोबत अजून एक छोटी पॅकिंग आहे, ही वीड क्लीनरची पॅकिंग आहे. तर या दोन्हीचं प्रमाण प्रतिपंपासाठी आपण किती घ्यायचं ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगूयात. तर त्या अगोदर हा व्हिडिओ सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि त्यांना पण या तणनाशकविषयी माहिती होऊ द्या. तर याच्या अगोदर आपण जर पाहिलं तर याच्या अगोदर आपण बरेचसे तणनाशक यूज केलेले असतील, जसं की मेरा एकाहत्तर असेल, राऊंडअप असेल. तर या ठिकाणी ही जी काही पॅकिंग आहे ही एक लिटरची म्हणजे एक हजार एम एलची पॅकिंग आहे आणि प्रतिपंपासाठी म्हणजे जे काही तुमचं गवत आहे तर गवत कोणत्या सिच्युएशनला आहे, कोणत्या स्टेजला आहे, बारीक आहे, मोठं आहे, मध्यम आहे, त्यानुसार याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. जर एकदमच छोटाला गवत असेल तर तुम्ही याचं प्रतिपंपासाठी तुम्हाला हे जे काही ग्लायफो फोर्टी वन आहे हे तुम्हाला जवळजवळ शंभर एम एल हे जो काही अठरा लिटरचा पंप आहे आपला त्या पंपासाठी घ्यायचा आहे. आणि ही जी काही छोटी पॅकिंग आहे ही दहा एम एल ही तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. तर आपलं जर आपण पाहिलं तर आपलं गवत जे काय आहे ते गवत शेतामध्ये खूप मोठालं झालेलं आहे, त्यामुळं आपण याचं प्रमाण जे काय आहे ते प्रमाण वाढवून घेणार आहोत. आपण याचं अठरा लिटरच्या पंपामध्ये याचं जे काही प्रमाण आहे ते दीडशे एम एल हे टाकणार आहोत. आणि ही जी काही छोटी पॅकिंग आहे ही वीड क्लीनरची ही पंधरा एम एल आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे आपण लाईव्ह दाखवत आहोत आणि याच्यानंतर याचा रिझल्ट म्हणजे किती दिवसामध्ये गवत हे वाळतंय आपण तुम्हाला त्याची माहिती जी काय आहे ते पुढचा एक असाच व्हिडिओ बनवून आपण तुम्हाला त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये माहिती देऊ. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूयात आपण तुम्हाला एक नवीन टॉपिक घेऊन नवीन विषयावर. धन्यवाद.